यारा.
पर चॅट हर्ष ला हाय फील्ड मा कॅम 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
एक और एक, एक और एक, 11 मेरे यारा.
कॅमेरा सुरू. माय फील्ड हाय लाईव्ह हर्षद चॅट पर्याय सम थेट 55 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
एक और एक मेरे यार. अरे देवा.
एक आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी लाईव्हमध्ये स्वागत आहे. कोण आहे भाऊ, दादांनो, मित्रांनो, आमच्या प्रिय मित्रांनो, स्वागत आहे लाईव्हमध्ये. गुड मॉर्निंग. तर EM संपत संपत आलेला आहे, 30 मिनटं आणि जाईल तो आता. आणि कसं काय सर्वांचं, पाऊस आहे का तिकडे आपलं? आणि कमेंट करा कोण असेल तर लाईव्हमध्ये आणि आपला परिचय द्या आणि लाईक करा भाऊ लाईव्हला. आणि चॅनलवर नवीन असाल ना भाऊ, तर चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
3 मिनिट थेट पर्याय चॅट दर्शक लाईक हाय फीड माय कॅमेरा दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा पटापट भावांनो लाईव्हला आणि चॅनलला सबस्क्राईब करा पटापट आणि कमेंट करा भावांनो. स्वागत हो आहे आपल्या लाईव्हमध्ये. आणि काय म्हणतात भावांनो? कमेंट करा पटापट.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा भाऊ, कोण आहे तर सोडू नका जाऊ, लाईव्हला स्किप नका करू भावांनो. कमेंट करा, एक कमेंट आपल्या महत्त्वासाठी आहे. लाईव्हला लाईक करत राहा आणि हो, जे मला कमेंट करेल त्याचं आपल्या यूट्यूब परिवारामध्ये आपलं स्वागत आहे. आणि कमेंट करा भाऊ. आणि चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, टन. लाईक कर भाऊ पटकन टनकन. यारा मेरे यारा, एक तो एक एक और एक यारा ओ मेरे यारा.
शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
मेरे यारा. हो, कमेंट करा भाऊ.
थेट समा पर्याय माऊली जगले परभणी 1643. झाल का जेवण बटन सूचीमध्ये आहे चार आयटम.
हो झालं झालं. माऊली दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये.
माऊली जगले परभणी 1643. Like done button.
okay okay, Like केल्याबद्दल धन्यवाद.
माऊली जगले परभणी 1643. दादासाहेब जय शिवराय बटन.
जय शिवराय माऊली दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय चालू आहे, कसं काय चालू आहे पाईपलाईनीचं काम मग? पाऊस नाहीच म्हणा तुमच्या इकडं, पण आमच्या इकडं तर फवाराचे बाबा.
माऊली माऊली जगले परभणी 1643.
<laughs>
झाल का जेव माऊली जगले परभणी 1643. मस्त आहे जोडत आहे बटन.
Okay okay.
Chat पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
अ, कसं असतंय ना, आपलं काय आहे, पाऊस कधी एकदम उघडला ना, म्हणजे ऊन पडलं तर आपल्या सारख्याला चालणं मस्त कठीण होतं, मस्त फिरायला जाणे म्हणजे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अशा टायमात काय थोडंसं झोप घेणे, मग थोडंसं लाईव्हमध्ये पुन्हा झोपतोय, असं आहे आपली गोष्ट. काय करमत नाही म्हणून थोडंसं मग आपण पण मनोरंजन करा, लोक पण भेटतात लाईव्हमध्ये आणि ओळख पण होती बरं का खरं म्हटलं तर. हं, हं.
निर्माणकर्ता पर्याय स थेट 6 3 आता पाहत आहेत 1 लाईक.
बाकी कोण आहे भावांनो, तुम्ही पण कमेंट पर करा आणि लाईक करा लाईव्हला भावांनो. आणि चॅनलवर नवीन असाल ना तुम्ही दोघं जण कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. आणि तुम्ही लाईक कराल तर आपल्या यूट्यूब परिवारामध्ये तुमचं पण स्वागत होईल. आणि तुम्ही
एक आता पाहत आहेत 1 लाईक.
सबस्क्राईब करा पटपट.
कॅमेरा एक आत थेट पर्याय चॅट माऊली जगले परभणी 1643 मस्त आहे जोडत आहे. चॅट पर्याय पर्याय सम थेट 7 1 आता पाहत आहेत 1 लाईक.
ओके दादा. गुड मॉर्निंग सर, नमस्ते. काय मस्त आठवण आहे शाळेची. नागपंचमी आल्या आता जवळ-जवळ. हो दादा, उद्या तर क्रांती दिनानिमित्त. उद्या क्रांती नाही, उद्या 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 नाही, आजची 7 तारीख आहे, उद्या 8, परवा 9. हा परवा परवा.
0 आता पाहत आहेत 1 लाईक.
लाईक करा भावांनो पटपट.
1 आता पाहत आहेत 1 लाईक.
लाईक करा. कोण आलेले आहेत तर स्वागत आहे त्यांचं यूट्यूब परिवारामध्ये. एक दोन, अयो, एक एक दोन.
3 आता पाहत आहेत 1 लाईक.
कमेंट करा बाकीच्यांनी पण भावांनो. आणि स्वागत आहे तुमचं यूट्यूब परिवारामध्ये. Welcome आणि हार्दिक स्वागत आपलं. उंबऱ्यासारखा मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा. कमेंट करा बाकीच्यांनी पण. आपला परिचय द्या सर्वांनी.
2 आता पाहत आहेत 2 लाईक.
दोन लाख.
कॅमेरा 2 9 थेट पर्याय चॅट माऊली जगले परभणी 1643 ओन बटन सूचीमध्ये आहे 6 आयटम.
ऑन ऑन माऊली दादा ऑन म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅट पर्याय निर प स थेट 9 2 आता पाहत आहेत 2 लाईक. 10 थेट पर चॅट माऊली जगले परभणी 1643 ओन बटन सूचीमध्ये आहे 6 आयटम. सक्रिय करण्यासाठी डब चॅट पर्याय निर पर्याय समा थेट 10 0 आता पाहत आहेत 2 लाईक.
कमेंट करा भावांनो. हम्म, हम्म, हम्म.
1 आता पाहत आहेत 2 लाईक.
कमेंट करा बाकीच्यांनी पण. स्वागत करतो तुमचं लाईव्हमध्ये. खूप खूप स्वागत आपलं लाईव्हमध्ये, यूट्यूब परिवारामध्ये. कमेंट करा भाऊ आणि आपला परिचय द्या. लाईक करा लाईव्हला आणि चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका ना भावांनो, मित्रांनो, प्रिय मित्रांनो. बोल.
11 थेट पर्याय चॅट माऊली जगले परभणी 1643 ओन बटन सूचीमध्ये आहे 7 chat पर निर पर्याय सम थेट 11 1 आता पाहत आहेत 2 लाईक.
On on thank you. माऊली दादा ऑन म्हणतात, ऑन. घ्या घ्या. लसका लसका म्हणतायत.
0 आता पाहत आहेत 2 लाईक.
अरे बापरे.
1 आता पाहत आहेत 2 लाईक.
कमेंट करा भाऊ. Lucky lucky.
Camera 1 आता पाहत आहेत 2 लाईक. थेट स पर्याय नि चा माऊली जगले परभणी 1643 ओन बटन चॅट निर पर सम थेट 12 0 आता पाहत आहेत 2 लाईक.
ऑन ऑन माऊली दादा ऑन.
एक आता पाहत आहेत दोन लाईक.
कोण येतात कमेंट करा ना दादांनो. लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर सबस्क्राईब करा नवीन असेल चॅनलवरती.
शून्य आता पाहत आहेत दोन लाईक. कॅमेरा शून्य आता थेट चॅट माऊली जगले परभणी 1643 ओन बट चॅट पर नि पर स थेट 13 शून्य आता पाहत आहेत दोन लाईक. ते थेट पर्याय पॉपअप शेअर कर, शेअर करा निवडले. YouTube WhatsApp news feed YouTube पर्याय बटन सूचीमध्ये नाही. कॅमेरा माय फीड हाय चॅट निर पर्याय स थेट.